लगेच शेतकऱ्याच्या गळ्यावर तलवार चालवली, जागेवर शेतकरी संपवला.
इलेक्शन झालं, सत्ता त्यांची आली, भाव संपून दिला, शेतकरीच मेला ना हो सर. हां.
कांद्याच्या भावात मोठी घसरण, भाव आणखी कमी होतील का? निर्यात शुल्क काढण्याची शेतकऱ्यांची मागणी. कांद्याच्या बाजारभावात मागील काही दिवसांपासून घसरण सुरू आहे. कालच्या तुलनेत आजही काही बाजारांमध्ये भाव शंभर ते दोन हजार रुपयांनी कमी झाले आहेत. कांद्याच्या बाजारभावात मागील काही दिवसांपासून घसरण सुरू आहे. गेल्या आठवड्याभरात कांदा भाव पंधराशे ते दोन हजार रुपयांनी कमी झाले. त्यामुळे कांदा उत्पादक पुन्हा एकदा अडचणीत आले आहेत. सरकारने कांदा निर्यात शुल्क वाढवल्याने कांद्याचे बाजारभाव कोसळले, याचा थेट फटका nashik जिल्ह्यासह राज्यातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसत आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांसोबत व्यापाऱ्यांनीही तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. nashik जिल्हा हा कांदा उत्पादक म्हणून ओळखला जातो. शेतकरी खूप कष्ट घेऊन कांदा पिकवत असतो. त्यातही त्याला अनेक संकटांना तोंड द्यावे लागत असल्याने कधी अवकाळी पाऊस तर कधी निसर्गाचा लहरीपणा यात तो पहिलेच भरडला गेल्याने शेतकरी हताश झाल्याने उदरनिर्वाह कसा करायचा याचं दुःख तो नेहमीच उराशी बाळगून असतो. आता पुन्हा भाजप सरकार सत्तेत आले. निवडणुकीच्या तोंडावर शेतकऱ्यांसाठी मोठमोठ्या घोषणा करून आश्वासनाचा पाऊस पडला. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आशा आशा अपेक्षा पल्लवित झाल्या होत्या. परंतु सत्ता स्थापन होताच सरकारने पुन्हा एकदा कांद्यावर वीस टक्के निर्यात शुल्क लावून शेतकऱ्यांवर घाला घातला. शेतकरी वर्गाला फसवले अशा प्रतिक्रिया शेतकरी व्यक्त करत आहे. वीस टक्के निर्यात शुल्क वाढवल्याने कांद्याचे भाव अचानक कोसळल्यामुळे संतप्त झालेल्या कांदा उत्पादक शेतकरी सरकारच्या या ध्येय धोरणावर प्रचंड रोष व्यक्त करीत आहे. कांद्याचे दर प्रति क्विंटल सरासरी सरासरी दीड ते दोन हजार रुपयांनी घसरलेले आहेत. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. शेतकऱ्यांच्या या अडचणी लक्षात घेऊन कांद्यावरील सध्या लागू असलेली वीस टक्के निर्यात शुल्क तात्काळ रद्द करून शून्य टक्के करण्याची मागणी शेतकरी वर्ग करत आहे. S nine T V न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
हो नमस्कार, आपण बघत आहात S nine news. मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार. पुन्हा एकदा सर्व प्रेक्षकांचं एस नाईन न्यूज वरती स्वागत आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजगी आपल्याला दिसते आहे. दोन पैसे शेतकऱ्यांना मिळायला लागतात आणि सरकार याच्यावरती एक भूमिका घेतं आणि बाजारभाव कमी करत असतं. नेहमीच बाजारभाव पडले जातात आणि शेतकऱ्यांचं प्रचंड या ठिकाणी नुकसान होताना आपण नेहमीच बघत आहोत. आपल्यासोबत व्यापारी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. भाऊ नमस्कार, एस नाईन न्यूज मध्ये प्रथमतः तुमचं मी स्वागत करतो.
धन्यवाद.
आज जर बघितलं तर प्रचंड nashik जिल्ह्यामध्ये कांदा उत्पादक शेतकरी आहे आणि आता सध्या निर्यात शुल्क सरकारने वाढवल्यामुळे बाजारभावावरती मोठा परिणाम या ठिकाणी दिसून आलेला आहे. शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे.
आपण व्यापारी दृष्टिकोनातून या गोष्टीकडे कसं बघणार?
बघा, खऱ्या अर्थाने मागच्या वीकचा बाजार आणि आत्ताचा बाजारभाव जर पाहिला तर कंप्लीट या बाजारामध्ये पंधराशे रुपयाची मोठी घसरण या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. मागच्या वीकमध्ये साधारणतः तीन हजार ते चार हजार बाजार होते, ते बाजार आता पंधराशे ते दोन हजारवर येऊन ठोकले आहे. दोन हजार पंधराशे ते दोन हजारवर येऊन ठेपले आहेत. बाजारामध्ये वीस टक्के ड्युटीचा जो मोठा इश्यू आहे, सरकारने जर वीस टक्के ड्युटी हटवली तर शंभर टक्के यामध्ये शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे आणि भाव टिकून राहणार आहे. जोपर्यंत ड्युटी कमी होत नाही किंवा हटवली जात नाही तोपर्यंत कांद्याचे भाव हे घसरण होतच राहणार आहे आणि अजून कांद्याचे भाव कमी होण्याची शक्यता आहे. जर ड्युटीमध्ये जर गव्हर्नमेंटने इमिजिएटली ॲक्शन घेतली तर शंभर टक्के त्याचा फायदा व्यापारीला, एक्सपोर्टला आणि शेतकरी वर्गाला मोठ्या प्रमाणात होणार आहे. आणि भाव टिकून राहण्यासाठी ड्युटी हा महत्त्वाचा पार्ट उरलेला आहे आणि तो सरकारच्या हातात आहे. सरकार सरकारने या याचा निर्णय लवकरात लवकर घ्यावा अशी आमच्या व्यापारी बांधवांची, शेतकऱ्यांची, तमाम जनतेची आशा आहे.
आपण नेहमीच बघतो आहोत की कुठेतरी दोन पैसे शेतकऱ्यांना भेटायला लागतात आणि सरकार अशा भूमिकेमध्ये येतं. सरकारबद्दल काय सांगणार?
सरकारबद्दल तर मी एकच म्हणेल, ज्यावेळेस बाजार भाव वाढतात त्यावेळेस निर्यात बंदी अशा प्रकारचे किंवा ड्युटी या प्रकारच्या ज्या निर्यात निर्यात लागली जाते त्याच्यासाठी निर्यात शुल्क लावले जाते. जर बाजारभाव वाढले तर या गोष्टी केल्या जातात. बाजारभाव कमी झाले तर सरकार या ठिकाणी कुठलेही प्रयत्न करत नाही. याच्यामुळे मोठी नाराजी या ठिकाणी शेतकऱ्यांची आणि एक्सपोर्ट लोकांची आहे. आणि खऱ्या अर्थाने बाजारभाव जर टिकून ठेवायचे असतील तर हे एक्सपोर्टचा कायमस्वरूपीचा जो निर्णय आहे तो सरकारने चांगल्या भूमिकेने घेतला पाहिजे, तरच बा शेतकरी कांद्याला भाव टिकून राहतील.
असं जर बघायला गेलं तर शेतकऱ्यांना नक्कीच याचा मोठा फटका या ठिकाणी बसताना आपण बघत आहोत.
शंभर
तर बघायला गेलं तर व्यापारीला पण काही याचा फटका असतो का, याच्याबद्दल काय सांगा?
हे बघा, जसे उतार भाव होतात, ज्या ठिकाणी चार हजारचे भाव दोन हजार झाले, पंधराशे झाले, जेवढा फटका शेतकऱ्यांना बसतो त्याच्या काही मोठ्या प्रमाणात व्यापाऱ्याला सुद्धा या ठिकाणी नुकसान सहन करावं लागतं. उतरत्या भावामध्ये शेतकरी, व्यापारी सर्व प्रकारचे घटक यामध्ये भरडले जातात.
आपल्यासोबत कांदा उत्पादक शेतकरी आहे, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दादा, तुमचं नाव सांगा,
माझं नाव अमोल सुभाष नेमणार.
कुठून आले आहात तुम्ही?
आम्ही जाडी गावातून.
झाडीमधून.
हो
काय सांगाल, आता जर बघायला गेलं तर प्रचंड प्रमाणात नाशिक जिल्ह्यात कांदा उत्पादन घेतलं जातं. शेतकरी जर बघायला गेलं तर अनेक खर्च त्याला या ठिकाणी सहन करावा लागतो.
सर, आता पंधरा दिवसापूर्वी तीन हजार रुपये भाव होता, साडेतीन चार. आज कमीत कमी सतरा अठराशे रुपये भाव आहे. तर आम्हाला सरासरी तीन हजार पंचवीसशे रुपये भाव सरकारनं द्यावा भाव. आता आमच्या म- वर्ष मागच्या वर्षी दुष्काळ होता, दुष्काळातून आम्ही यंदा लाल कांदा पिकवला तर सरकारनं आता कुठेतरी लाल कांदा चालू झाला तर लगेच निर्यात ब- काही शुल्क लावून दिलं शेतकऱ्यांसाठी. सतरा अठरा रुपये कांदा आज जाऊ राहिला किलो. तो आज आम्हाला परवडत नाही. खर्च शेतीला गोणी खाद्य लय महाग झाला, औषध आणि ते, त्याच्यामुळे यो खाद भाव आम्हाला परवडत नाही.
झालेले आहेत, शेतकऱ्यांमध्ये नाराजगी आहे, सरकारची अशी भूमिका योग्य आहे का?
सरकारची भूमिका जतपर्यंत इलेक्शनच्या आधी जो कांदा पाच हजार रुपये जात होता तो कांदा इलेक्शन झाल्यानंतर हजार पंधराशे रुपये विकतोय. शेतकऱ्यांनी जिथे दोन एकर कांदा लावलेला होता तिथे चार ट्रॉली कांदा निघायला पाहिजे होता, तिथे एक ट्रॉली सुद्धा निघत नाही. त्यांचं खर्च सुद्धा वसूल होत नाही. तर त्यांना अक्षरशः ह्या भावामध्ये हजार पंधराशेच्या भावामध्ये यांना इंटरेस्ट पिण्याची बारी आलेली आहे शेतकऱ्यांना. तर त्याच्यामुळे सरकारनं हा चुकीचा निर्णय घेतला नाही पाहिजे होता, जे बरोबर होतं. आता मला सांगा, या पावसाने कांदे खूप खराब झाले, आवक कमी आहे, खाणारे वाढले, कांदे कमी आहे, मग हे पाऊल उचललं नाही पाहिजे होतं. हे निर्यात शुल्क अमुक धमुक हे केलं नाही पाहिजे.
माझं नाव सुनील नारायण वाघ, झाडी
कुठून आला?
हा, बाहेर
कांदे आणलेले.
कांद्या.
बाहेरचा माल भरला मार्का
काय सांगाल, बाजारभाव तर कोसळलेले आहेत, निर्यात शुल्क वाढवले गेलेले आहे, सरकारची अशी भूमिका योग्य आहे का?
कोणी अडतीस आणि पंचतीस नाही करा
ज्या टायमाला इलेक्शन पिरियड चालू होता त्या टायमाला शेतकऱ्यांकडे कांदा नव्हता. त्यांनी पाच हजार सहा हजार असे कमी होता होता आता सत्ता स्थापन झाली. सत्ता स्थापन झाल्यानंतर त्यांनी डायरेक्ट शेतकऱ्यांकडे पाठी वळवली. तीन पक्षांचं सरकार आहे, त्याच्यामुळे शेतकरी मेला तर त्यांना पाच वर्ष गरज. पण आम्ही शेतकरी आहे, यांनी खासदारच्या टायमाला चारही मतदारसंघ या कांद्यानीच पाडली होती.
बरोबर.
सरकारला एवढं सांगायचं आहे का देवेंद्र फडणवीस भल्या भल्या बाता केल्या पण शेतकऱ्याचं कुठलंच काही नाही.
फडणवीस साहेब तर बोलले होते की आम्ही पुन्हा एकदा जर आमचं सरकार आलं तर पुन्हा आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी राहू, शेतकऱ्यांच्या मालाला आम्ही नेहमीच हमी भाव देऊ, असंही ते बोलले होते.
अहो मग त्यांनी आता निर्यात शुल्क खुली करावं ना, आता कधीच चालू आहे.
आता पंधराशे रुपये जर सरकार लाडक्या बहिणींना देता येतं, कांद्यांना बाजारभाव का?
अहो हे मतदान ओळायची आयडिया होती सर. आता कुठं बहिणींचे पैसे गेले? एकही बहिणी नाही. आता पैसे बंद झाले. आता ज्याच्याकडे गॅस, आता गॅस कोणाकडे नाही? उज्ज्वल कंपनीचे गॅस यांनीच वाटले, तर कोण बसतं याच्यात सांगा. आणि दीड एकरात आठ क्विंटल पाच क्विंटल कांदे निघू राहिले. पंधराशे रुपये कोणी अकरा हजार रुपये एकर उन्हाळा कांद्याचा लागवडीचा मगतय शेतकऱ्याला काय आहे? त्याच्यामुळे आता संधी गेली नाही, येतील येणारे दिवस येतील.
काय आता सध्या मागणी काय आहे सरकारकडे?
सरकारकडे आता विरोधी पक्ष नाही तर शेतकऱ्याची काय कायवारी घेणार आहे ती? जीएसटी मागा केल्या, काय करणार आहे? निर्यात हटवली पाहिजे अशी मागणी. पण आता जर आमचा मुद्दा घेऊनच कोणीच नाही तर विधान भवनात कोण काय करेल?
खूप खूप धन्यवाद दादा. आपल्या आठवड्यामध्ये बाजारभाव चांगल्या पद्धतीने टिकून होते, परंतु या दोन दिवसापासून बाजारभाव ढासळले गेले, प्रचंड नाराजगी शेतकऱ्यांमध्ये दिसून येत आहे. काय नक्की सांगाल?
सरकारचं धोरण हेच शेतकऱ्याचं मरण आहे. अगोदरच निसर्गाने शेतकऱ्यावर अन्याय केला, खूप अतिवृष्टी झाली, त्यात कुठे कसे बसे शेतकऱ्याने ते कांदे पिकवले. एक एकर मध्ये दोन तीन क्विंटल किंवा चार क्विंटल, त्यात पण सरकारने निर्यात शुल्क लावून आता नाफेड सारख्या योजना निर्यात शुल्क लावून पार शेतकऱ्याचं मरण करून टाकलेलं आहे. आज आजच्या परिस्थितीला शेतकऱ्याच्या इतकी बिकट परिस्थिती आहे. दोन हजार रुपयाला एक खाद्यची गोणी भेटते. एकरी कांदे लागवडचा खर्च चौदा ते पंधरा हजार रुपये लागवडीची मजुरी फक्त. त्यात शेतकरी पूर्ण भरडला गेलेला आहे. शेतकऱ्याचा एक एकरला कमीत कमी सत्तर ते ऐंशी हजार रुपयाचं नुकसान आहे आणि ते नुकसान निव्वळ फक्त सरकारने केलेलं आहे. फडणवीस साहेब इथे चांदवड येथे आले होते, शेतकऱ्यांना आश्वासन आश्वासनांना तर भरपूर पहा इतके आश्वासनं दिले की शेतकऱ्याच्या कांद्याला भाव देऊ, शेतकऱ्याला वीज बिल मोफत, कर्जमाफी होईल. पण निव्वळ इलेक्शन आलं, मतं घेण्यापुरता शेतकऱ्याचा वापर केला जातो आणि एकदा का इलेक्शन झालं, त्यांना खुर्च्या भेटल्या तर त्यांचं पूर्णपणे शेतकऱ्याचा जीव घेतला जातो. एवढं
बघितलं तर नुकत्याच विधानसभा पार पडल्या, त्या वेळेस चांदवडमध्ये फडणवीस साहेब आले होते. त्यावेळेस त्यांनी बोलले होते की आम्हाला लोकसभेला शेतकऱ्यांनी कांद्यासंदर्भात मोठा धक्का दिला, परंतु आमच्याकडून पुन्हा अशी चूक होणार नाही.
बरोबर.
तरीही सरकारने या गोष्टीबाबत निर्णय घेतला. काय
अहो चार दिवसात रिझल्ट दिला ना शेतकऱ्याला. एवढे शेतकरी इथं उभे आहेत का हो बाबा? इलेक्शन होतं तेव्हा कांद्याचे बाजार काय होते हो? पाच हजार रुपये बाजार होते का नव्हते? अहो त्यांना खुर्ची भेटली, आज चौथा दिवस का पाचवा दिवस का आठ दिवस झाले असतील, लगेच शेतकऱ्याच्या गळ्यावर तलवार चालवली, जागेवर शेतकरी संपवला ना. याच्यापेक्षा जास्त काय बोलायचं?
धन्यवाद.
माझं नाव दौलत दशरथ पवार, चिंचवे. हो, कांदे आणलेले.
आता जर आपण बघितलं तर बाजार समित्यांमध्ये भाव ढासळलेले, शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होताना आपण बघत आहोत.
हा.
काय नक्की सांगाल या बाजारभाव?
अहो, फडणवीस साहेब आले चांदवडला मागे इलेक्शनच्या प्रचारानिमित्त, ते म्हणे कांद्याला अतिशय चांगल्या प्रकारचा भाव देऊ म्हणे, आणि आता लगेच भाव पंधराशे रुपये झाला आणि आम्हाला शेतकऱ्याची फार फसवणूक झाली. त्याच्यामुळे काहीतरी करावा आणि भाव वाढावा असं, नाही तर आम्ही आंदोलन करू, आम्ही काहीतरी रोड आड आड अडवून करू, असं शेतकऱ्याची विनंती हेच.
खरं बोलायचं झालं तर कांदा हे शेतकऱ्याचं मुख्य पीक. म्हणजे जर कांद्याचे बाजारभाव पाडले तर शिमला असेल, काकडी असेल, सर्व बाजारभाव सरकारला पाडायला एकदम सोपे जातात. एकंदरीत कांदाच हे शेतकऱ्याचं मुख्य पीक आहे आणि त्याच पिकाचे बाजारभाव पाडले म्हणजे इतर गोष्टी शहरी भागात सरकारला देणं एकदम सोपं होतं. म्हणून हे शेतकऱ्याचं एकंदरीत मरण आहे. शेत
पुढील निवडणुकीच्या तोंडावरती हे असं भाव पाडण्याचे काम होत आहेत असं वाटतंय?
हो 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 शंभर टक्के शेतकऱ्याचं, मला तेच म्हणायचंय, सरकारचं धोरण मुळात काय आहे, शेतकऱ्याचं मरण आहे. शेतकऱ्याला मारलंच जातं. तुम्ही बघ बघा ना, तुम्ही आठ दिवसाच्या इथून मागे आठ दिवस जा ना, आठ दिवस शेतकऱ्याला काय होतं आणि आता खुर्ची मिळाली का नाही मिळाली तेवढ्याच शेतकऱ्याचं काय.
असं सरकारने करायला नको, माझं म्हणणं आहे.
आता जो भाव चालू आहे पंधराशे ते सतराशे पर्यंत चालू आहे, या भावामध्ये शेतकऱ्याला परवडलं
नाही, काय परवडणार आहे? मजुरी निघत नाही. बारा हजार रुपये एकरी लावायची मजुरी हो. याच्यात तीन तीन वेळेस लोकांनी उळे टाकलेले.
त्याच्यात काय परवडणार हो सर?
आपण जर असे असं जर बघितलं तर शेतकऱ्यांनी म्हणजे ज्यावेळेस शेतकऱ्यांचा कुठेतरी माल कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये यायला लागतं आणि सरकार अचानक असा निर्णय घेतो आणि शुल्क वाढवून बाजारभाव पाडले जातात, सरकारबद्दल काय सांगाल?
आता सरकारने असं केलं, त्यांची सरकार बसल्यानंतर विलक्षण होईपर्यंत भाव टिकवला, विलक्षण झालं, सत्ता त्यांची आली, भाव संपून दिला, शेतकरीच मेला ना हो सर. हां.
नक्कीच आपण जर बघितलं तर शेतकऱ्यांकडून अशा प्रतिक्रिया या ठिकाणी बघायला ऐकावयास मिळत आहेत की पुढे जर बघितलं तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, शहरी भागामध्ये महानगरपालिकांच्या निवडणुका पुढे येत आहेत आणि शहरी भागात कांदा स्वस्त व्हावा, शहरी भागामध्ये लोकांना कांदा परवडेलेबल मिळायला हवा, त्यासाठी हा बाजारभाव सरकारने पाडलेला आहे, अशा प्रतिक्रिया शेतकऱ्यांमधून उमटताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. झिरो टक्का शुल्क लागू करावा अशी या शेतकऱ्यांकडून या मार्केट कमिटीमधून कृषी उत्पन्न बाजार समितीमधून मागणी होताना आपल्याला या दृश्याच्या माध्यमातून दिसत आहे. एस नाईन न्यूजसाठी कॅमेरामन संदीप शिरसाट समेत मी शरदजी पवार, चिंचोली.